नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आशा करते तुम्ही पण चांगले असाल आणि मी पण चांगले आहे आणि आम्ही दोघं पण चांगले आहोत. गुरुचे पप्पा पण चांगले आहे, हे पाहू शकता तुम्ही. <laughs> पाहू शकता तुम्ही, गुरुचे पप्पा चांगले आहे. आणि पहा तुम्ही पहा बघा, पाऊस पडून राहिलाय. हा? हा? हे बघा किती पाऊस पडून राहिलेला आहे. आणि आता हा? आणि हा बेमोसमी पाऊस पडून राहिलेला आहे आणि आम्ही फार गरमीने त्रास होतो. हो, गरमीने फार त्रास होत आहे. बघा इकडे पहा, आम्ही झाडाखाली उभे आहोत आणि अत्यंत छान वाटून राहिले आम्हाला आता, कारण उन्हाने आम्ही फार त्रास झालं होतं, फार फार गरम होत होतं. आणि मी कॅम्पला आलेले आहे आणि कॅम्पला आले म्हटलं आता काही बाजार करावा, पण पाऊस सुरू झाला. फार बरं वाटू राहिले, थंड थंड वाटू राहिले. चला तुम्ही पण एन्जॉय घ्या. तुम्ही सांगा कोणत्या तालुक्यामध्ये आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. मी नाशिक जिल्ह्यातून बोलते. आणि नमस्कार, बाय. चांगले राहा, सुखी राहा, आनंदी राहा. Thank you for watching my video.